काही ठिकाणी कामं चांगले आहेत, काही ठिकाणी कामं रखडलेली आहेत.
बर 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 बर. आता आपल्या मतदारसंघात खासदार विखे आणि आमदार लंके अशी निवडणूक होती, तर त्याबद्दल काय वाटतं या निवडणूक?
खासदार विखेची
काय विखेंच्या कामाबद्दल काय माहिती?
त्यांच्या कामाबद्दल दोन चार वेळेस शिबिर झाला आहे.
हां.
गरिबाला जे वन फोर आहे त्यांना सायकल वाटले आहेत.
निवडणूक आलेली, म्हणजे राजकीय वातावरण तापलेलं आहे. मग सुजय विखेबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं? हे आता हे उभा राहिले ते निवडणुकीला.
सुजय विखे चांगला माणूस आहे. सुजय विखेने भरपूर कामं केले, रस्ते, शेततळे, घरकुलं, आणखीन अं, चांगला उमेदवार आहे, निवडून येईन.
ही केंद्र सरकारची निवडणूक आहे. हं? तर ज्यावेळेस आपण अ, ग्रामपंचायत, विधानसभा, नगर परिषद पाहतो, त्यावेळेस आपण लोकलच्या प्रश्नाशी निगडीत ते निवडणूक असतात. हं? मग त्या दृष्टीनं आपण एवढं पक्षीय राजकारण बघत नाही, म्हणजे ग्रामपंचायतीच्या लेवलला, नगर परिषदेच्या लेवलला. आता ही लोकसभेची निवडणूक असल्यामुळं अ, हे थोडासा आंतरराष्ट्रीय संबंध, अ, एकंदरीत टोटली आपल्या देशाच्या विकासात्मक त्या दृष्टिकोनातून अ, त्या पद्धतीने आपल्याकडे हे निवडणुकीकडे आपल्याकडे पाहावं लागतं आपल्या दृष्टीने. अ, तसं अलीकडच्या जर दहा वर्षाचा जर कालावधी जर बघितला आपण, हं, तर मोदी सरकारचं तसं देश पातळीवरचं, आंतरराष्ट्रीय पातळीवरचं काम चांगलं आहे. हं. हा, पण त्यांच्यावर एक असा थोडासा म्हणजे राज्यामध्ये जर आपल्या द- विचार केला तर व, अ, भ्रष्टाचारी लोकांना त्यांच्या पक्षात घेतात. अ, त्याच्यानंतर ज्यांच्यावर अगोदर आरोप केलते, हं, मग ते ते आरोप पुन्हा ह्यांच्याकडे आल्यानंतर अ, ते ते का ज्याच्या म्हणतो ना आपण, ते त्यांची फाईल बंद केली जाते. हे असा जनसामान्य असं लोकांचं असं लक्षात येतं की बुवा असं का, हं? बाकीचं त्याचं केंद्रीय पातळीवरचं काम त्या ठिकाणी चांगलं आहे त्या पद्धतीने.
तसं आपल्या मतदारसंघात आता दोन युवक, आमदार अ, खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके अशी निवडणूक होती, तर हे युवक म्हणून या अ, युवकांसाठी काय काम करतील असं काय वाटतंय का तुम्हाला?
हं. हा आहे. हा. हं. हा हा हा.
किंवा यापैकी विखे पाटलांचं काम किंवा लंकेंचं काम याबद्दल काय सांग?
आता हा अ, युवकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बेरोजगारीचा. हं? आपण आता पाहतो, आता सर्वांना माहिती आहे. हं? आणि त्या दृष्टीनं थोडंसं औद्योगिक विकास करणं अ, किंवा मग नवीन उद्योग त्या ठिकाणी प्रस्थापित करणं. तसा जामखेड कर्जत तालुका पाहिला तर तसा दुष्काळी तालुका आहे. हं?
M I D C M I सगळ्यात महत्त्वाचं.
हा, आणि एम I D C प्रलंबित प्रश्न आपण पाहतो, जवळजवळ पन्नास वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. हं?
आणि ह्याच्याबद्दलही ब- या दोघांनी सकारात्मक पावलं उचलली पाहिजे या दृष्टीने. विखेंनी उचलली पाहिजे किंवा लंकेनी. आता विखेंची कशी आता थोडीशी त्यांची यंत्रणा, काम करण्याची पद्धत त्या ठिकाणी वेगळी, आणि लंके थोडंसं आता युवकामध्ये थोडंसं आता मिसळायचं काम करतायत पाथर्डीमध्ये, तिकडचे इकडचे शेवगाव या संदर्भात. तर युवकाच्या सं- संदर्भात त्यांनी आपलं रोजगारीमध्ये वाढ कशा पद्धतीने होईल आणि थोडक्यामध्ये म्हणजे तरुणांना म्हणजे रोजगार कशा प्र- पद्धतीनं प्राप्त होईल, मी नोकरी द्या असं म्हणत नाही, म्हणजे त्यांना रोजगार प्राप्त झाला पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करणे त्यांचे गरजेचे.
काय वाटतं? चांगलं आहे. बरं, काय काय विकास केला असं वाटतं तुम्हाला? गोरगरिबासाठी काही योजना आणल्या का? मिळल्या का? बरं बरं. आता आपल्या मतदारसंघात विखे आणि लंके अशी निवडणूक होती, तर काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार चांगला वाटतो? विखे पाटील. बरं बरं. त्यांचं काम केलेलं आहे.
दोन लाख जास्त, दोन लाखापेक्षा जास्त.
कशामुळे निवडून येऊ शकतात?
मोदीमुळं. मोदी साहेब, हा मोदी मोदी साहेबांनी तीनशे सत्तर हटवलं, राम मंदिर बांधलं, त्याच्यामुळं आज जवळजवळ उमेदवारच मोदी असल्यासारखे.
मोदीमुळं बी त्यांचं काम बी आहे ना. आता रस्ते चालू आहेत.
आज पण तुम्हाला
महाराष्ट्रात रस्ते चांगले झालेत.
ह्या देशामध्ये पंतप्रधान कोण व्हावं वाटतं?
मोदी साहेब.
आणि सुजय विखेंची कामं काय माहिती आहेत का तुम्हाला? काय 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 केलं आपल्या भागात, काय केलं?
हो, आपल्या भागात लाईटी दिल्यात, रस्ते दिलेत, कॉन्क्रीट रस्ते, डिप्या दिल्यात, बऱ्यापैकी काम आहे त्यांचं, चांगलं काम आहे. मोदीच्या माध्यमातून त्यांनी गोरगरिबांना हजार रुपये महिना चालू केलेला आहे. नगरमध्ये उड्डाण पूल केलेला आहे, चांगलं काम केलेलं आहे, सगळ्यात महत्वाचं मोठं काम. हॉस्पिटलला पेशंट होतं आणि ते बीड जिल्ह्यातलं होतं आणि त्यांनी मदतीसाठी मला फोन केला, म्हणले तुमचं काय विखे साहेबांच्या ऑफिसशी संबंध आहेत का?
हा.
त्यांचे पी एनला फोन केला आणि त्यांना मदत केली. त्या माणसाने सांगितलं आम्हाला मदत झाली दादांमुळं. ते केज तालुक्यातली वाघचौरे आहेत, ते म्हणले दादांमुळं आम्हाला मदत झाली.
काम एकदम जोरात आहे. काम आहे सुजय यादी यादी सांगायची म्हणजे बराच वेळ लागेल, पण खूप काम आहे.
सगळं सगळं मा- आणि मग देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांनी देशासाठी काय काय कामं केली?
लय मोठी यादी आहे. तीनशे सत्तर, राम मंदिर, रस्ते, हायवे रस्ते, शेतकऱ्याला अनुदान, जलजीवनची योजना, प्रत्येक गावाला घराला गरिबाला लाईट, पाणी मोफत,
घरकुल चालू आहे
घरकुलं चालू आहेत, खूप योजना आहे.
मग आता को- काय होईल या इलेक्शन मध्ये, काय होईल?
चारशे पार, मोदी मोदी फेर, की बार चारशे पार.
चारशे पार.
आप.